पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला,
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या ना, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय विचारलं, अरे ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय प्रश्न विचारला,
नाही नाही, उत्तर घ्या. नाही नाही नाही, आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल. असं नाही, असं नाही, नाही. ओ आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं? अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा
कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस?
हम्म
उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीस ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर घ्या, पण खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज करता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज करता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही?
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा, हे, खाली बसा ना.
आम्ही केलं, आम्ही आम्ही केलं.
काय सभागृह आपण आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही, बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे.
मंत्री महोदयांनी उत्तर दिले, नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे, चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे, आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हे बोलणार? मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. मंत्री महोदय, नाही नाही, आता आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
सभागृहाचा वेळ वाया घालू नका, पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज,
प्लीज सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. याच्यानंतर देतो, उत्तर उद्या.
सन्मान
हा, तुम्हाला देतो, शेवटचं तुम्हाला देतो.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन् एक सन्मान्य अध्यक्ष महाराज, हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा, ते रेकॉर्ड आपण काढा, आपण ते रेकॉर्ड तपासा. मी काय उत्तर दिलं? दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल, मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं, मी फक्त कालावधी सांगितला की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही. हे रेकॉर्डवरच सांगतोय ना मी.
चला
मी कोणाचं नाव घेतलं का? मी कोण मुख्यमंत्री, मी कोण मुख्य
चला.